नमस्कार मित्रांनो, अमरावती महानगरपालिकेअंतर्गत 44 पदांची भरती निघालेली आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 10 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. जर तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान असेल तर तुम्ही या 44 पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. स्टाफ नर्स, MPW सारखे महत्वपूर्ण पदे या वॅकन्सी मार्फत या ठिकाणी भरली जाणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान अमरावती अंतर्गत अमरावती महानगरपालिकेमध्ये कंत्राटी पद्धतीने पदभरती होणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून दिलेल्या अर्जाच्या नमुन्यानुसार आवश्यक शैक्षणिक कागदपत्रांसह कार्यालयीन वेळेत अर्ज मागितलेले आहेत. यामध्ये तुम्ही बघू शकता स्टाफ नर्स आणि MPW पुरुष ही पदभरती होणार आहे. तब्बल 22 पदे प्रत्येकी या ठिकाणी तुम्ही बघू शकता असणार आहे. यामध्ये खुल्या प्रवर्गातील लोकांसाठी 38 वर्ष, राखीव प्रवर्गातील लोकांसाठी 43 वर्ष, तर NHM कर्मचाऱ्यांसाठी 5 वर्ष वयाची विशेष सूट देखील देण्यात आलेली आहे. जर मित्रांनो तुमचं GNM किंवा BSc nursing झालेलं असेल तर तुम्ही स्टाफ नर्स या पदासाठी अप्लाय करू शकणार आहे आणि ज्यासाठी तुम्हाला 20,000 रुपये प्रति महिना इतका पगार देखील दिला जाणार आहे. तर मित्रांनो, जर तुमची 12वी सायन्स किंवा पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स झालेला असेल तर तुम्ही MPW पुरुष या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी 18,000 रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. आता अर्ज सादर करण्याची पद्धत तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला www.amravaticorporation.in या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळावरती जी गुगल शीट दिली आहे ती तुम्हाला भरणं या ठिकाणी बंधनकारक असणार आहे. त्याचबरोबर ॲडव्हर्टाइजमेंट देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. ती ॲडव्हर्टाइजमेंट डाउनलोड करून तुम्हाला त्या ॲडव्हर्टाइजमेंटच्या शेवटी जो फॉर्म दिलेला आहे, अर्जाचा नमुना दिलेला आहे, तो संपूर्ण भरून डॉक्युमेंट सहित जे नेसेसरी डॉक्युमेंट आहे त्या डॉक्युमेंट सहित जोडून तो तुम्हाला अमरावती महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभाग, आवक जावक कक्ष, शेवटची खोली, पंजाब नॅशनल बँकेचा वरचा माळा, राजकमल चौक, अमरावती, पिनकोड 444601 येथे 3/8/2024 पासून 10/8/2024 पर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत सादर करायचा आहे. हा जो अर्ज आहे आणि या अर्जासोबत जे डॉक्युमेंट आहे सर्व गोष्टी तुम्हाला एका बंद पाकिटामध्ये ठेवायचे आहे आणि त्या पाकिटावरती राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान 15वा वित्त आयोग अंतर्गत ज्या पदासाठी तुम्ही अप्लाय करत असाल, MPW असेल किंवा स्टाफ नर्स असेल, ते पद या ठिकाणी लिहायचं आहे आणि ते तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवरती 10 ऑगस्ट 2024 पर्यंत पाठवायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आलेल्या अर्जांची या ठिकाणी छाननी होणार आहे आणि त्यानंतर प्राप्त अप्राप्त विद्यार्थ्यांची यादी www.amravaticorporation.in या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यासाठी हे जे संकेतस्थळ आहे वेळोवेळी तुम्ही चेक करायचे आहे. या संकेतस्थळाची जी लिंक आहे ती मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
आता अर्जासोबत कोणकोणते डॉक्युमेंट जोडणं अनिवार्य असणार आहे, त्या संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. यामध्ये शैक्षणिक अर्हतेचे प्रमाणपत्र असतील, शाळा सोडल्याचा दाखला असेल किंवा तुमच्याकडे काही एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्स, फोटो, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, हे संपूर्ण डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो, अर्ज करताना तुम्हाला काही अटी आणि शर्ती पाळणं आवश्यक असणार आहे. सदर पद जे आहे ते कंत्राटी स्वरूपाचं असणार आहे. 11 महिन्याच्या करारावरती हे पद भरलं जाणार आहे आणि ज्यासाठी तुम्हाला दरमहा एकत्रित मानधन या ठिकाणी दिला जाणार आहे. जर एखाद्या उमेदवाराला एकापेक्षा अधिक पदांसाठी या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर त्यांना प्रत्येक पदासाठी सेपरेट अर्ज करणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. अर्ज केल्यानंतर अर्जाची छाननी होणार आहे आणि त्यानंतर पात्र अपात्र उमेदवारांची यादी www.amravaticorporation.in या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, काही डिटेल्स आहे, तुम्ही हे संपूर्ण डिटेल्स अर्ज करण्याच्या अगोदर व्यवस्थित वाचून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, निवड प्रक्रिया कशी होणार आहे तुम्ही बघू शकता. यामध्ये गुणांकन पद्धतीचा अवलंब केला जाणार आहे, म्हणजे 100 मार्क तुमचे या ठिकाणी काउंट केले जाणार. आता 100 मार्क डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये मित्रांनो, क्वालिफाईंग एक्झाम मधील गुण तुमचे काउंट केले जाणार आहे. म्हणजे जर अंतिम वर्षाला तुम्हाला 60% असतील तर 30 मार्क तुमच्या या ठिकाणी काउंट केले जाणार आहे, म्हणजे त्याच्या हाफ. जर 80% असतील तर 40 गुण, जर 100% असतील तर 50 गुण या ठिकाणी काउंट केले जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, 20 गुण जे आहेत तुमच्याकडे शैक्षणिक अर्हता जी मागितलेली आहे त्यापेक्षा जास्त तुमचं एज्युकेशन असेल, हायर एज्युकेशन असेल तर त्यासाठी 20 गुण तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. जसं की स्टाफ नर्स या पदासाठी समजा GNM education या ठिकाणी मागितलेलं आहे आणि मात्र तुमच्याकडे यापेक्षाही जास्त एज्युकेशन असेल तर त्यासाठी तुम्हाला 20 गुण दिले जाणार आहे आणि संबंधित पदाशी निगडीत जर तुमच्याकडे काही अनुभव असेल तर त्यासाठी तुम्हाला 30 गुण या ठिकाणी दिले जाणार आहे. जर 1 वर्षाचा अनुभव असेल तर 6 गुण, 2 वर्षाचा असेल तर 12 गुण, अशा पद्धतीने 30 गुण या ठिकाणी तुम्हाला जास्तीत जास्त देण्यात येणार आहे. 100 गुणांच्या आधारे, हे गुणांकन पद्धतीच्या आधारे तुमची या ठिकाणी मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे आणि त्यानंतर तुमची या ठिकाणी निवड होणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बाकी गुणांकन पद्धतीद्वारे भरल्या जाणारे हे जे पद आहे, MPW असेल, स्टाफ नर्स असेल, यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची मुलाखत या ठिकाणी घेतली जाणार आहे. म्हणजे डायरेक्ट तुमचं या ठिकाणी सिलेक्शन आहे. हे 100 गुण कशा पद्धतीने काउंट करणार आहे हे तुम्हाला आता समजलं असेल. त्यानंतर मित्रांनो, खाली आल्यानंतर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म बघू शकता, म्हणजे अर्जाचा नमुना बघू शकता. यामध्ये तुमचा फोटो या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित पेस्ट करायचा आहे. तुमचे संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी भरायचे, कोणत्या पदासाठी तुम्ही अप्लाय करता, तुमचं नाव असेल, वडिलांचं नाव असेल, तुमची जन्मतारीख असेल, हे संपूर्ण डिटेल व्यवस्थित तुम्हाला भरायचे आहे. त्यानंतर हे ऑफिस यूजसाठी आहे, इथे तुम्हाला काही भरायचं नाही आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमचं नाव, तुमचं प्लेस, डेट आणि सिग्नेचर करून त्याबरोबर तुम्हाला हे लहान कुटुंबाचं जे प्रमाणपत्र आहे ते जोडायचं आहे आणि बाकी जे शैक्षणिक डॉक्युमेंट असतील, एज्युकेशनल डॉक्युमेंट असतील, ते सर्व पूर्ण डॉक्युमेंट व्यवस्थित तुम्हाला अटॅच करून एकत्र ठेवून ते तुम्हाला एका बंद लिफाफ्यामध्ये टाकायचे आहे. त्या बंद लिफाफ्यावरती तुम्हाला कोणत्या पदासाठी तुम्ही अप्लाय करता ते लिहायचं आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती तुम्हाला 10 ऑगस्ट 2024 पर्यंत ते पाठवायचे आहे. त्यामध्ये मित्रांनो, तुम्ही ॲड्रेस बघू शकता, कोणत्या ॲड्रेसवरती तुम्हाला हे संपूर्ण पाठवायचे आहे. तर अमरावती महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभाग, आवक जावक कक्ष, शेवटची खोली, पंजाब नॅशनल बँकेचा वरचा माळा, राजकमल चौक, अमरावती, पिनकोड 444601 इथे पाठवायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला तुमचा अप्लिकेशन फॉर्म जो आहे तो या ठिकाणी पूर्ण करायचा आहे, पाठवायचा आहे. जर तुम्हाला अप्लिकेशन करताना कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन असतो. So thank you for watching.